सारखं असं वाटतं तुम्हाला. मी ह्यांना समजून घेते म्हणून शिरा चालतंय. मी आज ह्यांना नाही समजून घेतलं तर चालेल का सांगा बरं तुम्ही?
नाही चालत.
ह्यांच्या वाईट परिस्थितीत मी उभा राहिली जिथे तिथं वाईट परिस्थितीत.
आणि माझ्या चांगल्या परिस्थितीत खिशातनं पैसे काढून घेऊन असलं पराक्रम केलं, दररोज दोन कोंबड्या घालवल्या, पाच सहा पिल्ली घालवली तवा आ तुमचं पैसे नाही तो
तुमचं पैसे नाही तर वया दिलेलं असतं तर मला भावाने माझ्या बापानं.
लय बा पण भाऊ तुला पैसे देते त्यावर तू उड्या हाणतीय. काय आता त्यात
ह्यात काय आहे माहित नाही तुम्हाला काय आ काय आहे ह्यात? ओळखा बरं ह्यात काय आहे?
काय भरून ठेवलंय काय?
भरूनच ठेवलंय पण काय असेल?
काय त्यात हाय अंडी आणि कोंबडी.
हा बघा बघा काय आहे ह्यात. कशी बघते कोंबडी
तर मित्रांनो हिनं बसवली कोंबडी.
कोंबडी काय तर चार चार होत आहे आपलं, तेवढंच झालं कुडूक मुडूक की बसवायचं. पाच सहा पिली असू द्या पण तेवढेच.
कोडूक मुडूक नाही, ही घरची कोंबडी नाही ना, इकत आणायला लावली. याला साडेचारशे रुपये दिलेत आणि दहा रुपये ना अंड, पंधरा अंडी घातली ती.
हा
किती पैसे झालं?
तुम्ही दिले का पैसे?
हा मग कोणी दिलं?
तुम्ही दिले? माझंच पैसे होत.
ही आता बोलायला लावू नको ग, तोंड खवळायला लावू नको काय.
होय ग होय ग, तीन लाख
हम्म होय ग होय ग.
कोंबडी चांगली भेटली त्याला नटा घे. आ
जेव्हा ती पिल्ली निघतेली तेव्हा कोंबडी चांगली म्हणाय. अंड्यावर बसती म्हणून काय कुठली बी अंड्यावर बसेल कोंबडी, तसं नसतं.
तसं नसतं. जी कोंबडी चांगली नसती ती अंड्यावर बसतच नसती, ती उभा राहते कोंबडी, माहित आहे. आणि मित्रांनो ही प्रयोग पहिल्यांदा करून बघितलाय. म्हणजे माणसं म्हणते की म्हणजे आपली पहिली जुन्या काळातली कुडुकी होती, त्या कुडुकीत बसवली कोंबडी म्हणजे चांगली पिली निघायची. पण आता म्हणते ती ह्या डब्यात पण बसवली का नाही कोंबडी, त्यातली पण पिली चांगली निघते ती. म्हणून शिना नव्हतं काय बसवायला म्हणून बसवली डब्यातच बाहेर. काय तर नवीन नवीन जरा केलं म्हणजे आपल्याला पण अनुभव येतो, कळतं. म्हणून शिना बसवली. वाईट काय होत नसतं, केल्यानंतर ना प्रत्येक गोष्ट चांगलीच होत असते. काय थोडंफार वाईट होतं, काय थोडंफार चांगलं होतं. नेल्या दोन कोंबड्या बारक्या पिल्यातली पण काल दोन तीन पिली गेली. काय या पाच सहा दिवसात माझ्या कोंबड्याच्या मागे काय लागले म्हणून बघा आता सोडतच नाही, कोंबड्या सोडल्या नाही त्या. आज पिली पण सोडली नाही ती, कोंबड्या पण सोडल्या नाही त्या. मग हिला आता झालं तर किती दिवस ती पण ध्यानात राहिलं नाही. मग म्हणलं बघावं आता किती दिवस झाले तर काय. पण आता काय तसं आपल्याला कळणार नाही, जेव्हा पिली निघते तेव्हाच आपल्याला कळणार बाबा झाले तर दिवस पूर्ण. कशी का असं ना व थोडं थोडं अजून एक कोंबडी आणून शिना म्हणती बसवावं. एक अजून कोंबडी आपली हाय इथं जवळच, पण कुठं कोंबडी आणायचं म्हणले की चारशे साडेचारशे म्हणते ती. मग आपलं चारशे रुपये द्यायचं ना आणायचं. अंड पण इकडं मुलकाची सगळीकडे अंडी जायची तरी पण दहा रुपयाला अंड झालं या. देशी अंड दहा रुपयाला झाले. आपल्या घरची काय दोन चार अंडी निघते ती, पण एकदम बसवायला आपल्याला एकदम अंडी लागते ती, त्यामुळं एकदम आणा लागते ती जाऊन शिना. दहा अंडी आणायचं म्हणलं की झालं शंभर रुपये, वीस अंड्याचं झालं दोनशे रुपये. मग बघा एकोणीस अंडी घालायचं म्हणलं की दोनशे रुपये सोडावंच लागते त्या. आणि
एवढा उट्टा रेटा करूस तर जर आपण कोंबडी आणि आयतीच पिल्ली त्या कोंबडी संग काय दहा पंधरा एकात घेतली ते का परवडत नाही.
परवडत नाही ती आयती पिली नाही ती परवडत. तुम्ही सांगा, अजिबात नाही.
वीस रुपये एक पिल्लू आणि कोंबडी तीनशे रुपये.
मुंगास असतंय, बोका असते,
आता ही तुझी ही पिल्ली निघाली तुझं हिंडवणार आहे का नाही, सोडणार आहे का नाही?
सोडणार आहे की, पण हे आपलं अंगी लागतंय ना, ती पिली घेऊन आपल्या परवडत नाही.
मग अगं अशीच कोंबड्या गावंडळ बसवलेली आहे लोक येत ना, आपण जे येत आहे ते येत नाही का ते भरपूर जण विकते ती.
वीस रुपयाला हम्म कोण लागले द्यायला जे त्याला पुरत नाही, नाही ती कोणी. तुम्ही ऐकताय
आता हे बघ, आपल्याला कमी पडते, आपणच विकत आणून बसवतोय ना, आपण काय विकायचं आहे, पण अशी विकणारी भरपूर आहे ती की पिल्ली कोंबडी विकते ती जन्मलेली चार पाच दिवसाची पिल्ली आणि कोंबडी.
त्याला. आता बघा ही पिली निघली तर कोंडायला काय नाही. आणि त्यात आपल्या जाळीचा एक कपा तुटला या की काय तर नीट करून घ्यावं लागतं या, आणि एक कुडूक आणावं लागतं एक मोठं, कारण की ह्या बघुलेत नाही हिन बसवून चालत नाही. जे जे त्याला जे जे त्याच्या वस्तू असल्या का नाही मग काय टेन्शन येत नाही. तर ही खावा निघते जी वाट बघायची आहे मित्रावर. आधीची पिली निघलेली त्यातली फक्त पाच पिली राहिली ती. किती पिली राहिली ती? पाच पिली राहिली ती. त्यामुळं मी त्यांना सोडच नाही, कुंडती आणि त्यातच खाय टाकते. पिलू नेलं म्हणलं की जीव नुसतं चुटू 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 करतोय. आपण कष्टातनं करायचं कसं तर हालत ना अपदत ना, आणि त्यातनं पण बाहेर असतंय मुंगास असतंय काय ना काय असतंय घेऊन जातंय बा. कुठपर्यंत त्यांना तर ध्यान ठेवत बसायचं. ह्यांचा पाय काय घरी असतो, ह्यांचा सारखा पाय घ्यायला ते घालायला चालूच असते ते ह्यांच्या. आम्ही असतो घरी, घरातलं करत बसतोय, बाहेर आलंय पण ध्यान ठेवायला हाय का काय, चौकट ध्यान ठेवून पण त्याला
हा बरोबर आहे ना.
आयब लागतंय.
सकाळ संध्याकाळी फक्त ध्यान ठेवायचं आहे, दुपार आपलं निवांत झोपायचं आहे, मग तोपर्यंत ती काम करून जाते ती ना.
तोपर्यंत काम करून जाते.
हम्म?
साडी फाटली आहे काय नाही खरं.
तर ह्या बघा इकडं अजून पिल्ली सोडली नाही ती, त्या पाठीत आणि त्या डालग्यात आहे ती चाव चाव वरडायला लागली ती.
हम्म चाव चाव नव्हती सोडायची नाही ती, संध्याकाळी सोडायची तासभर पोरं आल्यानंतर मग पोरं अभ्यास करत बाहेर बसती ती. तासभर सोडलं म्हणजे उकंडरात खाते ती, त्यातच त्यांना टाकायचं नाही तर जाळीत गटीक भरणं सोडायची.
किती पिल्ली होती ती?
ती पिली होती की नऊ दहा होती, त्यातनं पाच राहिली.
नाही तो किती पिल्लीला ध्यान ठेवलं?
मग ते असं होतं ना, एकात आणून शिना नेल्यावर मग किती टेन्शन येतंय. आपण पैसे द्यायचो कोंबडीचं वेगळंच, पिल्याला वीस रुपयानं कोणीही पिलू देत नाही. तीस रुपयानं जरी पिलू घेतलं तरी नेलं की ते जीव चुटू चुटू करतो परत, माहित आहे का? त्यापेक्षाही घरलं ऐकत नाही, आपल्या आपण बसवून काढले की
आता असा बी खर्च आहे की साडेचारशे अधिक जेवढी अंडी घालती तेवढं पैसे झालं, मग झालं किती
बसवून आपण काढलेलं टेन्शन येत नाही. पण असं एकात आणून त्यातनं गेलं की मग लय टेन्शन येतं, माहित आहे तुम्हाला?
माहित आहे की.
हं
असंच तू पैसे नेली वाट माझ्या लावली का काय, मलाच काय कळ नाही. कोंबड्या आण, अंडी आण, भगुली घे, बकडाई मटणं आणून खा.
बोकडाचं मटण माहित
दोन दोन कोंबड्या लोकांनी चोरून नेल्या पण कधी कापून लेकरा बाळासनी खाऊ दिली नाही.
बघा की माझ्या कोंबड्या चोरून नेल्या, त्याच्या त्याला पचायचं नाही बरं का, ज्यानं माझी कोंबडी नेली त्याला खरंच पचणार ना.
हम्म.
खावा तो त्रुपाट भरून शिना, मी लेकरा बाळाला खाऊ दिलं नाही, अंडा होतंय म्हणून शिना अंड्यावरची कोंबडी नेली ती. काय बोलून उपयोग नाही होय. चांगल्या माणसाला कोण बोलत नसतं. जे असे चोऱ्या करते ती ना त्यांना काम करून खायचं, धडदेखत मागून न्यायचं असली सवय नसती. चोऱ्या करूनच त्यांची पोट भरते ती, त्यामुळे ती चोऱ्याच करते ती. काय करायचं सांगा?
बरं तुम्हाला जेवाय वाढणार आहे का काय करायचं आहे सांगा, कधी करायचं आहे सांगा, काय करू सांगा.
जेवायला नाही आज, जेवायला नाही आज, चतुर्थी आहे आज,
हा का नाही? चतुर्थी कधी आयुष्यात तो बी धरली नाही मी बी धरली नाही, का म्हणून उपाशी राहायचं?
धरायची आज चतुर्थी. आज अंगारकी नसेल ना, बुधवार आहे आज, बुधवारच आहे आज, बुधवारच आहे.
हम्म.
तर बघा की मित्रांनो, सारखं असं वाटतं तुम्हाला, मी ह्यांना समजून घेते म्हणून शिरा चालतंय. मी आज ह्यांना नाही समजून घेतलं तर चालेल का सांगा बरं तुम्ही?
नाही चालत.
त्यांच्या वाईट परिस्थितीत मी उभा राहिली जिथे तिथं वाईट परिस्थितीत.
आणि माझ्या चांगल्या परिस्थितीत खिशातनं पैसे काढून घेऊन असलं पराक्रम केलं, दररोज दोन कोंबड्या घालवल्या, पाच सहा पिल्ली घालवली, तवा आ तुमचं पैसे नाही तो
तुमचं पैसे नाही तर दिलेलं असतं तर मला भावाने, माझ्या बापानं.
लय बा, पण भाऊ तुला पैसे देते त्यावर तू उड्या हाणतीय, दुसरं काय येतंय काय तुला?